नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जगाच्या पाठीवर जेवढ्या जेवढ्या क्रांत्या झालेल्या आहेत, त्या सर्व क्रांतीच्या पाठीमागे पत्रकारांची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. तहसीलदार सारंग चव्हाण यांचे प्रतिपादन. जगाच्या पाठीवर आतापर्यंत ज्या ज्या क्रांती झाल्या, त्या सर्व क्रांतिकारांच्या मनात राष्ट्रवादीची भावना निर्माण करण्याचे काम पत्रकारांनी केले आहे. या क्रांतीच्या पाठीमागे पत्रकारांची भूमिका खूप महत्त्वाची राहिलेली आहे, असे प्रतिपादन पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांनी केले. ते जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पैठण तालुक्याच्या वतीने आयोजित दर्पण दिनानिमित्त पत्रकारांचा गौरव सोहळा कार्यक्रमात बोलत होते. दिनांक सात जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त दर्पण दिन म्हणून पंचायत समिती कार्यालय येथील हॉलमध्ये पत्रकार गौरव सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर शिवराज पाटील भुमरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, गट विकास अधिकारी मनोरमा गायकवाड, राजेश कांबळे, ज्येष्ठ पत्रकार शेखर मगर, जितू परदेशी, भूषण कावसनकर, सिद्धार्थ परदेशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पैठण तालुक्यातील उत्कृष्ट पत्रकार म्हणून मदन आव्हाड, रमेश शेळके, हबीब पठाण, मुफीद पठाण, दादासाहेब गलांडे, सुनील बदर, विजय चेडे यांना गौरविण्यात आले. पुढे बोलताना सारंग चव्हाण म्हणाले की रशियन क्रांती असो किंवा फ्रेंच क्रांती असो, तसेच भारत छोडो आंदोलन असो किंवा चीनमधील लॉंग मार्च असो, या सर्व झालेल्या क्रांतीच्या पाठीमागे पत्रकारांची रोखठोक निर्भीड लिखाणाची भूमिका राहिलेली आहे. यावेळी शिवराज पाटील भुमरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, ज्येष्ठ पत्रकार शेखर मगर यांनीही आपापले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे नियोजन जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पैठण तालुक्याचे अध्यक्ष व सर्व कार्यकारिणीच्या वतीने करण्यात आले होते. पैठण तालुका रिपोर्टर पैठण मनीष आव्हाडची रिपोर्ट.